सध्या आपल्या सर्वांनाच आरोग्याच्या खूप समस्या असतात आणि ह्या समस्या मात करण्यासाठी आपण एक्सरसाइज करतो किंवा मल्टीव्हिटॅमिन्स घेतो, पण हे नेहमीच पॉसिबल नसल्यामुळे तुम्हाला ही हेल्दी रेसिपी नक्कीच उपयोगी पडेल. तर आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट्स लाडू. त्यासाठी बदाम घ्यायचे, काजू घ्यायचे. याचं प्रमाण मी प्रत्येकी एक एक वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे चार प्रकारचे सीड्स घेतलेले आहेत, जवस, पंपकिन सीड, मगज बी आणि सूर्यफूल बी. आता आपल्याला एका पॅनमध्ये एक चमचा तूप घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी डिंक घालून घ्यायचा आहे. डिंकामुळे हाडे मजबूत होतात आणि आपल्या शरीरातला थकवा दूर होतो. मंद आचेवर आपल्याला हा डिंक भाजून घ्यायचा आहे आणि तो असा फुलला म्हणजे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून तो बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला आणखी दोन चमचे तूप टाकून घ्यायचे आणि जे आपण चार प्रकारचे सीड्स घेतलेले आहेत ते आपल्याला याच्यामध्ये गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. या बियांमध्ये खूप प्रकारचे असे पोषक तत्व आहेत जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. या बियांमुळे आपल्या त्वचेचे, केसांचे तसेच हृदयाचे आरोग्य सुधारते आणि साखरसुद्धा आपली नियंत्रित राहते. या बिया आपल्या भाजून झाल्यानंतर गार करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ओबडधोबड अशा वाटून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला त्याच पॅनमध्ये आणखी थोडं तूप टाकून बारीक कट केलेले काजू बदामचे तुकडे गोल्डन होऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता काजू आणि बदामचे बेनिफिट्स काय आहे ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. सगळे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजल्यामुळे याची पोषकता वाढते आणि जास्त वेळ टिकण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपल्याला सर्व पदार्थ हे तुपामध्येच भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला एक वाटी खोवलेले सुके खोबरे घ्यायचे आणि ते सुद्धा आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी याच्यामध्ये एक वाटी पांढरे तीळसुद्धा घालणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाणे खूप फायदेशीर ठरू शकते, त्यामुळे मी आवर्जून सांगेन की तुम्ही इथे तिळाचा जरूर उपयोग करा. आता हे तीळ आणि किसलेले खोबरे आपल्याला थोडंसं लालसर होऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीळ आणि खोबरे हे स्निग्ध पदार्थ असल्यामुळे त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते, कारण की हिवाळ्यामध्ये सगळ्यांची त्वचा कोरडी पडत असते आणि तिळामुळे ही शक्यता कमी होऊ शकते. त्यामुळे हिवाळ्यात तुम्ही तिळाचा आवर्जून उपयोग करा. तीळ आणि खोबरे आपले व्यवस्थित इथे भाजून झालेले आहेत, ते आता आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बिया नसलेले खजूर घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. पॅनमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये जी खजुराची पेस्ट केली होती ती या पॅनमध्ये टाकून आपल्याला भाजून घ्यायची आहे. आपले लाडू हे टोटली शुगर फ्री राहणार आहे आणि गूळसुद्धा आपण याच्यामध्ये घालणार नाही आहे. गोडासाठी आपण येथे खजुराचा वापर केलेला आहे. आता खजुरामध्ये लाडू बांधण्यासाठी आपल्याला हे खजूर आधी मऊ करून घ्यायला हवे, त्यामुळे हे खजूर तुम्ही तुपामध्ये असे मंद आचेवर भाजून घ्या.
खजुराची पेस्ट मऊ झाल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये बारीक केलेले सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. आता जी खजुराची पेस्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर हा लाडू रोज एक खाल्ला तर तुम्हाला महिनाभरातच जाणवेल की तुमच्या आरोग्याच्या समस्या खूप प्रमाणात कमी झालेल्या आहेत. तर मग चला तर लवकर नवीन वर्षात ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या निरोगी आरोग्याचा संकल्प लवकरात लवकर पूर्ण करा. आणि अशाच नवनवीन पौष्टिक आणि गुणधर्माने भरलेल्या रेसिपींसाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.